म्हणजे जो मागचा तुम्ही केलाय ना खर्च, तो आधी तुम्ही आम्हाला समजून सांगा, तरच पुढचा निधी आणि पुढच्या ग्रामसभेला सुरुवात करा. हे बंधनकारक आहे. कलम 10च्या 1 मध्ये तुम्ही एकदा बघा, चेक करू. कलम 10च्या 1 चेक करा, बंधनकारक आहे. मागचा निधी खर्च झाल्याशिवाय. हा, आता एका कोणाला ऑब्जेक्शन आहे का माझ्या बोलण्यावरती? हो का?
मी याच्यासाठी विचारलं, कोणाला परत संभ्रमित व्हायला.
बरं का, ग्रामसभा चालू झाली. समिती विषय ना, आता एक ग्रामसभेचा विषय. अध्यक्षांनी उत्तर द्यावा माझा. ग्रामसभा शेवटची ग्रामसभा केव्हा झाली?
जानेवारी 2024.
24. आज कालखंड होतो 19 महिने. हा. वार्षिक किती ग्रामसभा घ्यायला पाहिजे बंधनकारक? 4. आपण किती घेतले?
मागच्या वर्षामध्ये ग्रामसभा झाली नाही. ग्रामसेवकाला वारंवार सूचित करण्यात आला.
याला जबाबदार कोण? जबाबदार कोण? ग्रामसेवक का अध्यक्ष?
ग्रामसेवक सरपंच, ग्रामसेवक आणि सरपंच.
सरपंच. हा, कायदेशीर बंधनकारक 4 ग्रामसभा आणि 4 ग्रामसभा नाही घेतल्या सरपंच अपात्र ठरतो, हे तुम्हाला माहिती आहे का नाही?
बरोबर आहे.
माहिती. ओके, ओके, ऐका ना. पुढं आज कालखंड होतो 19 महिने. आता ग्रामसभा पूर्वी होऊन चालू होण्यापूर्वी तुम्हाला जो 19 महिन्यात जो खर्च केलाय तो बंधनकारक आहे सांगण्यात. परत पुढचा पुढचा तुम्ही शेड्यूल घेऊ शकता.
जो काही खर्च नाही नाही अजेंड्यावरचा विषय त्यावर काही नाही.
अजिंठा नाही, अजिंठा नंतर येतो.
नाही, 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 नाही.
ऐका ना, थांबा, कोणाला नियम माहिती आहे ना? मी सांगतो ना, सेक्शन सांगतो तुम्हाला, कायदा सांगतो.
अजेंड्यावरच्या विषयानुसार चर्चा होईल. मला माहिती आहे.
बाबा, कायदा दिलेला आहे कलम 8 नुसार 184 नुसार ग्रामसभा घ्यायच्या खर्च वैयक्तिक जबाबदारी परत आता ग्रामसभा नाही घेतल्यावरती. आता तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतने हिशोब अंदाजपत्रक ग्रामपंचायतचा निधी वितरण करणे आवश्यक आहे. कोणी त्याला उत्तर देतो मी, कायदेशीर उत्तर देतो.
पहिल्या
बघा सरपंच साहेब, एवढे दिवस ग्रामसभा झालेली नाही, मग तुम्ही निधी खर्च केलाय तो कशा प्रकारे केलाय ते समजलं पाहिजे ना सगळ्यांना.
हा, बरोबर. या आधीच्या आराखड्याच्या नुसार निधी खर्च झाला.
कोणत्या अधिकार झालाय तो आम्हाला कळला पाहिजे, सगळ्यांना सगळ्यांना कळलं पाहिजे, ते सगळ्यांना कळलं पाहिजे ना अधिकार हा.
हो, प्रोसिडिंग
आराखडा कळू द्या.
आराखडा आहे.
मध्ये कोणी बोलायचं नाही, ज्याला बोलायचं ना त्याने उभं राहून बोलायचं. मध्ये कोणी बोलायचं नाही, ज्याला बोलायचं ना त्याने उभं राहून माझ्या प्रश्नाला उत्तर द्यायचं. असे खाली बसून नाही बोलायचं. ज्याला उभं बोलायचं ना त्याने उभं राहून प्रश्नाला उत्तर द्यायचं. कायदा दाखवतो ना, कायद्याचे मान नाही ठेवले. असे कायद्याचे तुम्ही म्हणत संविधान कशासाठी दिलं तुम्हाला? बाबासाहेबांनी संविधान दिलं आम्हाला, लढण्याचा अधिकार आहे.
हो, बरोबर आहे, माहिती आहे.
तुम्ही काय दवडता विषय कसा काय दवडता? बोला.
23-24 जे आराखडे मंजूर होते 23-24 मंजूर आराखडे होते, तर मंजूर आराखड्यानुसार हा खर्च केलेला आहे. आराखड्याच्या बाहेर कुठलाही खर्च केलेला नाही आहे.
तो आराखडा सांगा.
हा, सांगतो ना, सांगतो ना.
कायद्याने चला ना तुम्ही.
कायद्याप्रमाणे जाऊ ना. अजेंडा कशाला केलाय?
कायदा काय सांगतो, मागील आराखडा सांगितल्याशिवाय पुढे जायचं नाही. मागे कोणतं सांगा
अजेंडा कशाला केलेले?
मागील सभेचं सांगितलं त्यांनी वाचून विशेष विशेष ग्रामसभा लागली होती, त्याच्यात अशी अशी नियुक्ती झालेली. मॅडमने वाचून पण दाखवलं.
विषय काय इथं? विषय काय इथं? विषय काय इथं माहिती आहे का? बिना विषयाचा बोलू नका ना. प्रश्न कोणाला आहे?
विषय ना.
प्रश्न कोणाला?
ओ बाबा,
अध्यक्षांनी मध्ये करायचं नाही. प्रश्न कोणाला आहे? प्रश्न अध्यक्षांनी मध्ये का बोलता तुम्ही?
मी बोलतो ना, मी बोलतो ना, मी बोलतो ना, मी सांगतो ना, मी सांगतो ना.
विषय माहिती आहे का तुम्हाला?
हा, प्रत्येक कार्यक्रमाला एक सूचीपत्रक असते, सूचना पत्रक असते. त्या सूचना पत्रकानुसार कार्यक्रम होत असतो. आज ही ग्रामसभा आहे, ही ग्रामसभेचं जे सूचना पत्रक आहे त्या सूचना पत्रकानुसार कामकाज होईल. काय
नाही, पण हा पण खर्चाचा अहवाल आला.
तुमचे जे काही विषय असतील काय त्या विषयामध्ये आता थोडं तुम्ही आरेखडा नाही आहे.
वेळेचा विषय नाही हा.
हा,
इकडे ये ना, मला बोलायला बोलायला द्या.
काय केलं म्हणतो?
बोलू द्या, बोल. ग्रामसभा चालू होण्याआधी, ग्रामसभा जी चालू होते ना त्याच्या आधी कलम 8 काय सांगतोय, एकदा ग्रामसभा ग्रामपंचायतनी जमादार ग्रामपंचायती जो खर्च केलाय कामकाज हिशोब तो सादर करणार. बरोबर पुढचे तुम्ही जे सूचना पत्र काढले ना त्याच्यानुसार करणार, पण जे सूचना पत्र काढले आधी नाही का, कलम 8 काय सांगतोय एकदा, काय तुम्हाला बघा माहितीये?
नाही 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 सांगतोय, या सूचना पत्रकानुसार कामकाज होईल.
तुम्ही आधी ग्रामसभा लावलेल्या नाही, त्या लावायला पाहिजे त्या.
नाही लावलं ना, मग मी कुठं म्हणतो का?
हा
खोटं सांगतो का?
तुम्ही काय कागदपत्र लावून घेतलं का त्या?
कुठं नाही लावतो.
लावलाच नाही कागदपत्र.
आहेत का?
प्रश्न कोणाला माझा? प्रश्न कोणाला आहे?
खोटं बोललाय का?
अरे तू एका बोलतो,
प्रश्न
आज तो का
बाकीच्यांना बोलू दे ना.
कोणाला आहे माझा? प्रश्न कोणाला बोलायचे? खर्च सांगा आम्हाला आधी.
ए मी काय म्हणतो, एका एकाला बोलू द्या, सगळ्यांना बोलायचं
आधी बंधनकारक आहे इथं, कायद्यानुसार करा ना.
प्रत्येक प्रश्नाचं आज उत्तर भेटेल, ते नाही दिलं तर मी देतो.
कुठं कुठं इथंच द्या ना, इथं द्या.
मी काय म्हणतोय,
देतो.
द्या, उभं राहून उत्तर,
काही
विषयानुसार,
उभं राहून उत्तर द्या, उभं राहा.
आधी अजेंड्यानुसार होईल.
अरे विषयानुसार जाऊ दे, ग्रामसभा अजून देतो.
ग्रामसभा विषय उभं राहा म्हणते, कायद्याने करा ग्रामसभा. कायदा काय सांगतो तुम्ही? कायद्याला का पालन करत नाही? कायद्याने का चालू तुम्ही?
बाकीचे लोक बावळट आहेत का?
त्यांचा विषय आहे का?
तू एकटाच आहे.
कोणाला बोलायचं तुला?
अजेंडा विषय आहे का? अजेंडा विषय आहे का?
कोणाला बोलायचं?
अजेंडा विषय आहे का?
काय विषय कायदा काय सांगतो?
हॅलो हॅलो
त्याच्याप्रमाणे आम्ही चालणार ना.
हॅलो, ऐका ऐका, या प्रश्नाचे उत्तर दिले जाईल.
ग्रामसभा होऊ दे, उत्तर भेटेल.
ही ग्वाही यांनी दिलेली आहे, त्यामुळे शांतता फक्त आनंद मला तुझ्या प्रश्नाचं उत्तर पण देते.
काय बोलता? कायदा तिकडे घेऊन जा, कायदा चालत नाही.
नाही नाही,
सरपंच असं बोलतात.
तुझ्या प्रश्नाचं उत्तर पण
कायदा
कायदा चालत नाही सांगा.
देते.
विषय पत्रिका आहे आमच्याकडे, विषय पत्रिका
कायद्याचं पालन करा ना.
ठीक आहे, विषय झाल्यानंतर आपण या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकत आहे.
कायदा घेऊन जा कायदा काय दिसत नाही का
कोणी कायद्याच्या बाहेर
आपण याच्यावर पण गेलो तर एक
विषय हे झालं.
पाहिजे तर त्यांना आता नाही द्या. ठराव झाले
ग्रामसभा होणार आहे. कोण म्हणतो नाही होणार? कोण म्हणतो नाही होणार?
विषय होणार आहे ग्रामसभा.
हा, मग
विषय.
विषय ग्रामसभा पुढे चालेल.
विषय होणार नाही.
प्रत्येकाचे कोणाचे काही प्रश्न असतील अध्यक्षांच्या परवानगीने ऐन वेळेच्या विषयांवर त्याच्यावर चर्चा केली जाईल. तुमच्या पद्धतीचं दोन शब्दात नोट प्रत्येकाने लिहून द्या, कोणाकोणाचा काय विषय असेल तर.
सगळ्यांचा
आणि किंवा अगोदर पुढे चर्चा करण्यापूर्वी ग्रामसभा
ग्रामसभा ही विषय पत्रिकेनुसार पुरत नाही.
पुढचा विषय आहे.
अरे तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटेल का तुम्हाला? अध्यक्षांच्या परवानगी आहे का तुमच्या
त्या विषयांवर विषय पत्रिकेत विषय नाही. ग्रामसभा ही ग्रामस्थांसाठीच आहे. ग्रामसभा ही ऐका,
2 मिनिटं बस खाली.
एकच मिनिटात बोलून दाखवतो मी. येणाऱ्या प्रत्येक माणसाचा प्रत्येक प्रश्न याच्यावर उत्तर भेटेलच, पण येणारी ग्रामसभा, जी ग्रामसभा चालली ती विषयावर चालू द्या. विषय झाल्यानंतर अध्यक्षांच्या परवानगीच्या विषयात तुमच्या प्रत्येक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल.
कायदा आला, माझं एक उत्तर आहे. आता तुमच्या प्रश्नाला माझं उत्तर घ्या. कायदा काय सांगतो, तुम्ही जे ग्रामसभा घेता त्यांनी तुम्ही जे आधी वार्षिक जो खर्च केलाय ना त्याचं बंधनकारक आहे कायद्यामध्ये, तुम्ही पालन नाही करते त्याचं, मग तुमचा सूचना पत्रकावर निर्णय निघेल.
बोलत
हा बोला.
ह्या प्रश्नाला सुद्धा तुझ्या उत्तर भेटेलच, पण विषय पत्रिकेनुसार ग्रामसभा
आधी पाहिजे उत्तर. कायदा काय सांगतोय? आधी पाहिजे. तुम्ही मागं थांबा.
ग्राम
पहिल्यांदा सादर करणे.
अरे पहिला ग्रामसभा होता तुम्हाला
ग्रामसभेचा विषय पहिला बंधनकारक आहे.
तुम्हाला अजेंडाप्रमाणे आपल्याला पाहिजे की नाही?
19 खर्च सांगायचा तुम्हाला 19
पेपर घेऊन वाचा ना तुम्ही तोपर्यंत.
तुम्ही उत्तर द्या, ग्रामसभा चालू करा. मागचा आधी, मागचा आधी.
त्याच्या
19 खर्च सांगितलं.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तुम्ही
कोणी प्रत्येक जण कोणी उठत नाही, सगळ्यांना चान्स आहे.
कोणाला बोलायचं?
जसं बोलायचं ना, उभं राहा, माईक घ्या आणि बोला.
मला काय म्हणायचं, त्या महिला आल्या, त्या महिलांचे काहीतरी विषय मांडले पहिले.
सगळ्यांच्या विषय पूर्ण होतील. आमच्या प्रश्नाला उत्तर भेटले तर तुमच्या
खर्च तुला दाखवणार, ते खर्च इथं दाखवतो जागेवर.
सांगायचं आधी तर पुढे ग्रामसभा
दिवसभर लोक बसून राहणार का त्यांच्याकडे?
राहती. तुम्ही खर्च सांगा. आम्ही आहे, आम्ही आहे, आम्ही त्यासाठी आलोय.
आज
प्रश्न कोणाला?
आमचं कोणीही काय ऐकून घेत नाही. का बरं असं जातंय तुमचं?
मी सांगतो याचं उत्तर पण मी देतो. मॅडम, द्या, मी उत्तर देतो.
नाही पण सांगा ना ग्रामसेवक आणि सरपंच काय प्रश्न विचारला ते सांगा आम्हाला. काय नाही.
ऐका ऐका सगळ्यांनी, आता आपली ग्रामसभा कधी झाली तुम्हाला सांगतो, 2024. ऐका हो, ऐका ना. नाही, मी बोलतोय ना, मी ऐका ना तुम्ही.
हो थांबा थांबा.
हा, ऐका.
हो त्यांच्याकडे माहिती द्या.
महिला मंडळाचं म्हणणं आहे, त्यांच्याकडे त्यांच्या विषयाला तो उत्तर देणार आहे का? तर त्यांच्याकडे विषय ठेवला ना. 2 मिनिटं थांबा तुम्ही, आम्हाला वेळ घालणार आहे. कोणाचा विषय नाही त्यांचा तुम्हाला त्यांना पण ऐका ना, तुमच्याकडे विषय नाही म्हणजे काय देणार देणार आहेत का तुमच्या विषयाकडे? तुमच्या प्रश्नाला उत्तर भेटणार आहे. सर्वांना भेटणार आहे, त्यांचं चालू आहे प्रश्न. आता तुमचा विषय.
केलेले नाही, पैसे जागेवर आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटेल, फक्त कॅशबुक इथं नाही म्हणून तुला ते वाचून दाखवायला आज हे झालंय आणि त्याच्यात फक्त तुझं ते हे चाललंय. बाकीचा विषय पुढे फक्त तुझ्या उद्या घ्या उद्या यायचे नाही, याच्यासाठी तुझी आज ही आडकाठी चालली. कॅशबुक आहे नाही तर तुला उद्या पाहिजे असेल तुला उद्या आणून देतो कॅशबुक मी.
आमचा विषय आज भाऊसाहेबांनी कॅशबुक आणली नाही, त्यामुळे वाचन करता येत नाही. ऐका, मी काय काय सांगतो, नाही तर आमची ग्रामसभा चालू राहील पुढे. काय प्रत्येक वेळेला माहित आहे, माहित आहे, प्रत्येक वेळेला.
एकोणीस महिन्याचा खर्च अध्यक्ष सांगतील.
हॅलो, हॅलो, सर्वांनी खाली बसून घ्या. ऐका ऐका, सर्व
विषय तुम्हाला वाचून दाखवा.
बरं का? हॅलो हॅलो.